रक्षा विसर्जनाची राख नदीत न सोडता शेतात खड्डा काढून त्यामध्ये ठेवावी आणि त्या ठिकाणी एक झाड लावून संबंधिताचं स्मारक जपण्याचा निर्णय भुदरगड तालुक्यातील देऊळवाडीतील महिलांनी ग्रामसभेत घेतला. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुनीता पाटील होत्या. भुदरगड तालुक्यात देऊळवाडी इथं महिला ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सरपंच सुनीता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन आनंदी पाटील यांच्या हस्ते झालं. त्यानंतर पर्यावरण संवर्धनाची चर्चा झाली. त्यातून रक्षा विसर्जन नदीत करण्याऐवजी शेतात खड्डा काढून त्यामध्ये ही राख घालून त्यावर रोप लावावा आणि त्याचं जतन करण्याचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला. यावेळी अजय देशमुख यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. गाव बदलायचं असेल तर महिलांचा सहभाग अनिवार्य असा संदेश देशमुख यांनी दिला. सरपंच सुनीता पाटील यांच्या हस्ते रुपाली पाटील आणि सुचिता गुरव यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ग्रामसभेला उपसरपंच कविता सावर्डेकर, अलका पाटील, दीपाली पाटील, सुनीता पाटील, बाबुराव पाटील, शिवाजी गुरव, संभाजी कांबळे, संगीता कांबळे, शिवाजी पाटील, सुजाता पाटील, गीता पाटील, सुचिता गुरव, ग्रामविकास अधिकारी कुलदीप देसाई यांच्यासह महिला उपस्थित होत्या.